विठू संगपाळ यांच्या स्मरणार्थ एक बांबवडे गावचे दानशूर व्यक्तिमत्व होते निवृत्ती विठू संगपाळ यांच्या स्मरणार्थ ही कुस्ती पार पडते आहे. कराड येथील सुप्रसिद्ध आणि आटके गावचे ॲडव्होकेट काकासाहेब जाधव ते बांबवडे गावचे जावई आहेत. तसेच पाटण तालुक्यातील नावडी गावचे विद्यमान कुस्ती पार पडते आहे आणि या कुस्तीचं इनाम आहे 51,000 रुपये. अतिशय सुंदर अशी
51,000 रुपये बक्षीस आहे.
अतिशय सुंदर अशी असणारी कुस्ती पार पडते आहे.
आणि ही कुस्ती लागलेली आता कुस्ती चालवत्या
पैलवान पाटील
अशी सिमरन अहलावत दिल्लीला सरळ करत्या. दिल्लीला जरा ऐका आता.
आता तर पाटील सर चला खाली. दादा आला का? दादा संदीप मोठे,
दादा शेळके आलेला आहे, अजून संदीप मोठे आलेला आहे. आला आलाय दादा शेळके आला बघा,
दादा चला या इकडे.
आलाय.
दादा
कुस्तीला सुरुवात झालेली आहे. तिथं मुली लढायला लागलेल्या आहे. काळाची गरज ओळखा आता, आपली पोर आता हुडका आता कुठल्या गल्लीत आहे, कुठल्या बोळात आहे, कुठल्या चौकात आहे ते.
दादा
विद्येविना मती गेली, जरा ऐकता का?
संदीप मोठे, संदीप मोठे, संदीप मोठे कुठे? संदीप मोठे पुढे येऊ.
विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना वित्त क्षेत्र, वित्ताविना क्षेत्र गेले. केले स्त्री शिक्षणाची दारं खुली केली एका पैलवानाने, महात्मा ज्योतिराव फुलेंनी. अशा अनेकांनी आपल्या जीवनाची आहुती दिली आणि मग भारताला स्वातंत्र्य मिळाला.
सावंत स्टीलचे मॅनेजर, सावंत स्टीलचे मॅनेजर उदय जाधव, उदय जाधव, नितीन जाधव, सावंत स्टीलचे मॅनेजर आणि पोलीस सहकारी बँकेचे संचालक बाबासाहेब आप्पा संगपाळ आपण मैदानात या.
अनेकांना वाटत तरी कुस्ती कधी ठरणार, आणि कुस्ती ठरली या मैदानाला. सांगली जिल्ह्याचा संदीप मोठे हात वरती कर, हात वरती कर संदीप. एक विनयशील आणि नम्र पैलवान, बाबा मोठेंचा चिरंजीव आहे, याच्याकडे चांगले पैलवानी करायचे असा संदीप मोठे. हा माईक जरा समन्वय असू द्या आता.
वाजे सर, महिला कुस्ती कव्हर करा, महिला कुस्ती कव्हर करा.
हा महिला कुस्ती लागलेला आहे, डोक्याला डोकं लागलेलं आहे. समान मानव माना स्त्रीला तिची अस्मिता खोडू नका, दासी म्हणून खोदू नका वा देवी म्हणून पूजू नका. कब्जा घेतलेला कोटकरला, एकटा उचलण्याचा प्रयत्न आहे कोटकरचा. दोन रणरागिणी लढायला गेले आहे. एक पूजा लोंढेची माधवनगरची आहे. वडील मोलमजुरी करतात, अतिशय गरीब घराण्याचे वडील, त्यांची कन्या ती आणि सिमरन अहलावत नाही, इंटरनॅशनल पैलवान आहे. युथ ऑलिम्पिकला सिल्वर मेडल तिथं पटायला लागलेले आहे सिमरन आणि पूजा तो हल्ला झुकवण्याचा प्रयत्न केला होता आणि कब्जा घेतलेला होता सिमरनला. दिल्लीची कन्या, भारताची राजधानी दिल्ली, परवा विशाल गाजवली दिल्ली आणि आज ही दिल्लीची कन्या बांबवडे गाजवत्या. बांबवडे एक लंगी घातलेली आहे, एक लंगी म्हणतात त्या नावाला. मुली पैलवान व्हायला लागल्या. वाघ कुणी पण तयार करतो तर वाघीण तयार केलेली आहे. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये लिहून घ्या पत्रकार, सिमरन अहलावत एक लंगी डावावरती विजय झाली. इराणी एक लंगी म्हणतात त्या नावाला. टाळ्या केल्या की त्याला? हो हो, काय टाळ्या केल्या. मुलगी बघा ती मुलगी म्हणतात तिला. आणि
पूजा लोंढे.
पुढच्या कुस्त्या घ्या.